श्रीकृष्ण सांगतात, घरात कधीच ही झाडे लावू नका, या झाडांपासून सावध रहा. या झाडाने होतो घरांचा नाश. नमस्कार मंडळी, या झाडांपासून सावध रहा, अन्यथा बरबादी अटळ. नमस्कार मित्रांनो, भगवान श्रीकृष्णाने स्वतः सांगितले आहे की कोणते वृक्ष घरात लावणे शुभ मानले जाते, ज्यांना घरात लावल्यास अकाल मृत्यू होत नाही आणि कुटुंबात सुखशांती असे घर हे लक्ष्मी मातेसाठी निवासस्थान बनते. मित्रांनो, तुम्हाला हे सांगणे आवश्यक आहे की जे लोक श्रीमंत असतात तेही हेच झाडे आपल्या घरात लावतात. तुम्ही झाडे आपल्या घरात अवश्य लावा. एक वेळ अशी होती की देवी रुक्मिणी भगवान श्रीकृष्णांना म्हणाली, हे प्रभू, कृपया मला सांगा की मनुष्याने कोणकोणते वृक्ष लावावे, घराच्या समोर कोणती झाडे लावल्याने दारिद्र्य दूर होते, पिशाच वगैरे संकटांपासून वाचवण्यासाठी कोणती झाडे लावावी. तेव्हा भगवान श्रीकृष्ण मानवजातीच्या कल्याणासाठी फारच महत्त्वाचा प्रश्न विचारला आहेस. या सृष्टीमध्ये वृक्षांचे फार मोठे योगदान आहे, पण तू योग्य प्रश्न विचारला आहेस की घरासमोर काही विशिष्ट झाडे लावल्याने फार शुभफळ मिळते. पक्ष व झाडे किंवा सौंदर्य वाढवत नाही तर ते वातावरण शुद्ध करतात. वृक्षांमुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, जे माणसाच्या जीवनासाठी अत्यंत आवश्यक आहे. हे वृक्ष नकारात्मक ऊर्जा दूर करून घरात सकारात्मक ऊर्जा भरतात. घरासमोर झाडे लावल्याने घरात सुखशांती आणि समृद्धी येते. एवढेच नाही तर ही झाडे अनेक प्रकारचे वास्तुदोष करतात. घराच्या अंगणात उभे असलेले वृक्ष देवतांसारखे असतात आणि घराचे मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणाले, देवी, घराजवळ कोणती झाडे लावावीत आणि कोणती नाही हे सांगण्याआधी मी तुला एक प्राचीन कथा सांगतो, ज्यामुळे तुला हे नीट समजेल की वृक्ष व झाडे घराजवळ लावल्याने किती शुभ प्रभाव आणि कोणकोणत्या झाडांमुळे दुःख व दारिद्रता येते. जो कोणी स्मरण करतो त्याचे दुःख नष्ट होते आणि त्याच्या जीवनात दारिद्र्याचा नाश होतो. तेव्हा रुक्मिणी म्हणते, हे प्रभू, मी ही कथा नक्कीच लक्षपूर्वक ऐकेन, कृपया मला ही कथा सांगा. त्यानंतर भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे देवी, हे खूप वर्षाची गोष्ट आहे. मध्य देशात एक अत्यंत सुंदर नगरी होती. त्या नगरीत गोपाल नावाचा एक वैश्य आपल्या पत्नी सुमित्रासोबत राहत होता. गोपाल हा भगवान विष्णूचा भक्त होता आणि तो दररोज विष्णूंची पूजा करत असे. त्याची पत्नी सुमित्रा देखील घरकामात निपुण होती. त्याच्या घरी धनधान्याची काहीही कमतरता नव्हती. भगवान श्रीकृष्णांची कृपा असल्याने त्यांच्याकडे सर्व काही होते. अशा प्रकारे अनेक दिवस गेले. एके दिवशी गोपालची पत्नी सुमित्राने आपल्या अंगणात काही झाडे लावली. ती दररोज त्यांना पाणी घालू लागले आणि त्यांची सेवा करू लागले. मात्र सुमित्राला वृक्षारोपणाचे योग्य ज्ञान नव्हते. तिला जी झाडे आवडली ती झाडे तिने लावली, परंतु ती झाडे अशुभ होती.
हे अशुभ वृक्षांमुळे गोपालच्या व्यवसायात सतत तोटा होऊ लागला. घरात रोज भांडणे होऊ लागली. पती पत्नींमध्ये वारंवार वाद होऊ लागले. त्यांचे संपूर्ण आयुष्य संकट आणि संकटाने भरून गेले. हळूहळू गोपाळचा सारा व्यापार बुडाला आणि सर्व धनसंपत्ती नष्ट झाली. आता गोपालकडे धान्य घेण्यासाठी सुद्धा पैसे उरले नव्हते. ते उपाशी राहू लागले. त्यामुळे सुमित्रा रागावू लागली. ती पतीला काहीतरी काम करण्यास सांगू लागली. मग गोपाल काम शोधण्यासाठी गावभर फिरू लागला, पण त्याला कुठेही काम मिळाले नाही. तो घरी येऊन पत्नीला म्हणाला, हे भद्रे, मला कुठेच काम मिळत नाही. मी आता कुठे जाऊन काम शोधू? दोघेही खूप निराश झाले. त्यांच्याकडे कोणताही उद्योग सुरू करण्यासाठी काहीच उरले नव्हते. शेवटी गोपालने आपल्या पत्नीचे सगळे दागिने विकले आणि जे थोडेफार पैसे मिळाले त्यानेच त्यांचा उदरनिर्वाह केला. अशा रीतीने अशुभ झाडे लावल्यानंतर त्यांच्या जीवनात अत्यंत दारिद्र्य आणि संकट आले. पण त्यांना या गोष्टींची अजिबात भान नव्हते. वैकुंठ लोकांतून हे सर्व भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी त्यांचे भक्त गोपाल व सुमित्रा यांची ही दुर्दशा पाहत होती. तेव्हा देवी लक्ष्मीने भगवान विष्णूंना विचारले, हे प्रभू, आपण आपल्या भक्तांची मदत का करत नाही? गोपाल हा तुमचा मोठा भक्त आहे. तो दररोज तुमची पूजा करतो. तेव्हा भगवान विष्णू म्हणाले, हे देवी, मी नक्कीच गोपालची मदत करीन, पण त्याआधी मला त्याची परीक्षा घ्यावी लागेल. म्हणूनच मी स्वतः पृथ्वीवर जाऊन त्यांची परीक्षा घेतो. मग भगवान विष्णू साधूचं रूप धारण करून पृथ्वीवर प्रकट झाले. साधू रूपातील विष्णू गोपालच्या दारात येतात आणि भिक्षा मागतात. तेव्हा गोपाल त्या साधूला पाहून नमस्कार करतो आणि म्हणतो, हे साधू महाराज, या गरिबाच्या घरात आपले स्वागत आहे. मी तुमची कशी मदत करू शकतो? त्यावर साधू रूपातील भगवान विष्णू बोलू लागतात, हे महोदय, मी तीर्थयात्रेवर निघालो आहे आणि आता विश्रांतीसाठी एखादी जागा शोधत आहे. जर तुम्हाला काही त्रास नसेल तर कृपया मला तुमच्या घरी थोडे स्थान द्या. मी अनेक दिवसापासून उपाशी आहे. जर काही अन्न मिळाले तर तुमचे फार उपकार होतील. साधू महाराज हे वचन ऐकून गोपाल म्हणाला, हे साधू महात्मा, आपण नक्कीच एखादे पुण्यवान आत्मा दिसता. आपल्या मुखावर खूप तेज आहे. आपली सेवा करण्याचा मला सौभाग्य लागतो. आपल्या सेवेमुळे मला खूप आनंद होईल. कृपया आपण घरात या. मग मी साधू महाराज गोपालसोबत घरात जातो आणि विश्रांती घेतात. गोपाल त्या साधू महाराजांची मनापासून सेवा करतो, पण त्यांच्याकडे अन्नाचा एकही कण नसतो. तेव्हा तो आपल्या पत्नीला म्हणतो, हे प्रिये, आपल्या घरी जे साधू महात्मा आले आहेत ते खूप पुण्यवान वाटतात. त्यांच्या भोजनासाठी आपण काहीतरी उपाय केला पाहिजे.
मी एका गावात जाऊन येतो आणि कोणाकडे थोडेसे धन मागून आणतो. असे म्हणून गोपाल गावात एका सेठच्या घरी जातो आणि त्याच्याकडून थोडेसे धन मागतो. पण तो शेठजी गोपाळला धन देण्यास नकार देतो आणि म्हणतो, माझ्याकडे तर फुटकी कवडीही नाही, तू माझे धन कसे परत करणार? तेव्हा गोपाल म्हणाला, शेठजी, कृपया मला थोडेसे धन द्या आणि लवकरच तुम्हाला परत मी करीन. जर मी धन परत दिले नाही तर तुम्ही माझे घर घ्या. गोपालचे बोलणे ऐकून शेठजींना थोडी दया येते आणि तो त्यांना धन देतो. तो म्हणतो, हे वैश्य, जर तू धन परत केले नाही तर स्वतःहून तुझे घर मला द्यावे लागेल. गोपाल म्हणतो, शेठजी, मी वचन देतो की जर मी धन परत केले नाही तर मी माझे घर तुम्हाला देईन. मग गोपाल शेठकडून दोन पैसे घेऊन बाजारात दूध, तांदूळ, भाजी, पीठ, साखर वगैरे सामान घेतो आणि परत आपल्या घरी येतो. घरी आल्यावर तो आपल्या पत्नी सुमित्राला म्हणतो, हे प्रिये, तू त्या साधू महात्मांसाठी भोजन तयार कर. मग सुमित्रा प्रेमाने अन्न तयार करते आणि त्या साधनांना वाढते. गोपालची भक्ती आणि निष्ठा पाहून ते साधू महाराज अतिशय प्रसन्न होतात. भोजन झाल्यानंतर ते निघताना गोपालला म्हणतात, हे वैश्य, मी तुझ्या भक्तीने आणि आदर सन्मानाने खूप प्रसन्न झालो आहे. तुझी जी काही इच्छा आहे ते मी लवकर पूर्ण करेन. तेव्हा गोपाल म्हणतो, हे महात्मा, आपले आशीर्वाद आमच्यासाठी सर्व काही आहेत, पण मी तुम्हाला विचारू इच्छितो की आपण कोणत्या पापामुळे मला दारिद्र्याचे दुःख तुम्हाला भोगावे लागत आहे? आम्ही तर भगवान विष्णूंची भक्ती केली आहे, मग आमच्या जीवनात दरिद्रता का आली आहे? असे गोपाल म्हणतो. यामागचे कारण काय असेल आणि हे दरिद्रता दूर करण्यासाठी मला कोणते उपाय करायला हवेत? तेव्हा ते साधू महात्मा म्हणतात, हे वैश्य, जेव्हा मी तुझ्या दाराशी आलो तेव्हाच मला हे कळले की तुझ्या जीवनात घोर दरिद्रता आणि संकटे आली आहेत. कारण तुझ्या घरासमोर जी झाडे आहेत तेच तुझ्या दारिद्र्यतेचे मुख्य कारण आहे. त्यामुळे तू ती झाडे काढून टाक आणि त्या जागी शुभ झाडांची लागवड कर. तुझ्या पत्नीने घरासमोरची झाडे लावली आहेत ती अशुभ आहेत आणि त्यांच्यामुळेच तुझी अशी दुर्दशा झाली आहे. तेव्हा गोपाल म्हणतो, हे महात्मा, कृपया मला सांगा की घरासमोर कोणती झाडे लावावी ज्यामुळे घरात सुखसमृद्धी राहील आणि कोणती झाडे लावू नयेत. कृपया मला सविस्तर समजावून सांगा. मी तुमचा फार ऋणी राहील. मग ते साधू महात्मा म्हणतात, हे वैश्य, ठीक आहे. आता मी तुला त्या झाडांविषयी, शुभ झाडांविषयी सांगतो जे घराजवळ लावल्यास शुभ फुलांची प्राप्ती होते, शुभ फळांची प्राप्ती होते. त्यामुळे तू लक्षपूर्वक ऐक.
हे वैश्य गोपाल, एखाद्या जलाशयाजवळ पिंपळाचे झाड लाव. पिंपळाचे झाड लावल्याने जे पुण्य फळ मिळते ते शेकडो यज्ञाच्या फळासमान आहे. जेव्हा पिंपळाचे पान त्या जलाशयात पडतात तेव्हा ते पिंडासारखे होऊन पितरांना तृप्त करतात आणि त्यामुळे सर्व प्रकारचे पितृदोष दूर होतो. जो मनुष्य दररोज स्नान करून पिंपळाला स्पर्श करतो तो सर्व काही पापांपासून मुक्ती होतो आणि कधीही पराजित होत नाही. पिंपळाला स्पर्श केल्याने लक्ष्मी प्राप्त होते आणि त्याची प्रदक्षिणा केल्यास आयुष्यमान वाढते. पिंपळाच्या मूळ भागात भगवान श्री विष्णू, खोडात भगवान शंकर आणि अग्रभागात ब्रह्मदेव वास करतात. अमावस्येला पिंपळाला नमस्कार केल्याने जे पुण्य मिळते ते 1000 गायींच्या दानाइतके असते. या संपूर्ण जगात पिंपळासारखे दुसरे कोणतेही झाड नाही. साक्षात भगवान श्रीहरी या झाडांच्या रूपाने पृथ्वीवर विराजमान आहेत. पिंपळाच्या झाडाला इजा करणे किंवा त्यांची फांदी तोडणे हे महापाप मानले जाते. असे करणारा मनुष्य नरकात जातो आणि जो पिंपळाच्या झाडाला मुळासकट तोडतो त्याचा कधीही नरकातून उद्धार होत नाही. हे वर्ष आता मी तुला दुसऱ्या वृक्षांविषयी सांगतो. आवळ्याचा वृक्ष. आवळ्याचे फळ संपूर्ण लोकांमध्ये प्रसिद्ध आणि अत्यंत पवित्र मानले जाते. आवळ्याचे झाड लावल्यास स्त्री व पुरुष जन्ममृत्यूच्या बंधनातून मुक्त होतात. हे पवित्र फळ भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय असून शुभ मानले गेले आहे. आवळा खाल्ल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते, दीर्घायुष्य प्राप्त होते. आवळ्याच्या रसाचे पाणी प्यायल्याने रोगांचा नाश होतो आणि त्या जलाने स्नान केल्यास दारिद्रता दूर होते आणि सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होते. ज्या घरात आवळ्याचे झाड असते त्या घरात कधीही भूत, प्रेत किंवा राक्षसांचा प्रवेश होत नाही. एकादशीच्या दिवशी आवळ्याची पूजा केल्याने तीर्थस्थानापेक्षा अधिक पुण्य मिळते. ज्याच्या घरासमोर आवळ्याचे झाड असते ते साक्षात लक्ष्मीनारायणाचे वास्तव्य असते. तिसरा वृक्ष आहे अशोक वृक्ष. अशोक वृक्षात अप्सरांचे वास्तव्य असते. हा वृक्ष शोक करणारा आणि निराशा दूर करणारा असतो. घराजवळ अशोक वृक्ष लावल्यास घरात सुखशांती आणि सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. हा वृक्ष शीतलता आणि यौवन प्रदान करणारा मानला जातो. देवी लक्ष्मीने जेव्हा सीतेच्या रूपात अवतार घेतला होता आणि रावणाने त्यांचे अपहरण केले होते तेव्हा सीतामाता अशोक वनात राहिल्या होत्या. अशोक वृक्षाने त्यावेळेस सीतामातेची सेवा केली होती. म्हणूनच त्यांनी अशोक वृक्षाला वरदान दिले की ज्या ठिकाणी हा वृक्ष असेल तिथे वास्तव्य सदा राहील.
चौथा वृक्ष आहे पाकड वृक्ष. पाकड वृक्ष म्हणजे सफेद अंजीर. प्रत्येक माणसाने पाकळ वृक्ष अवश्य लावा. हा वृक्ष लावल्याने जे पुण्य प्राप्त होते ते मोठ्या यज्ञासारखे असते. कलियुगात माणसांना यज्ञ करणे शक्य होणार नाही, म्हणूनच प्रत्येकाने पाकळ वृक्ष लावणे अत्यंत आवश्यक आहे. पाचवा वृक्ष आहे नीम व वृक्ष. नीम वृक्ष लावल्याने म्हणजे लिंबाचं झाड लावल्याने सूर्यदेव प्रसन्न होतात. हा वृक्ष आयुष्य वाढवणारा मानला जातो. घराजवळ नीम वृक्ष लावल्याने अनेक प्रकारच्या रोगांपासून मुक्ती मिळते. देवी लक्ष्मीला त्यांना प्रिय आहे नीमवृक्ष, म्हणून त्या नेहमी नीमवृक्षाजवळ वास्तव्य करतात. घरासमोर हे झाडे लावल्याने धनसंपत्तीची प्राप्ती होते. सहावा वृक्ष आहे जांभूळ वृक्ष. जर कोणाला कन्याप्राप्तीची इच्छा असेल तर त्याने जांभळाचे झाड लावावे. ज्या घरासमोर जांभळाचे झाड असते त्या घरात कन्येचा जन्म होतो, जे आपल्या कुळाचा मान वाढवते. सातवा वृक्ष आहे बेलवृक्ष. बेल वृक्षांमध्ये भगवान शिव व गुलाब फुलांमध्ये देवी पार्वतीचे वास्तव्य असते. म्हणूनच जर बेल वृक्षाजवळ गुलाबाचे झाड लावले गेले तर शिवपार्वतीचा आशीर्वाद नक्कीच प्राप्त होतो. अशा घरात कधी दुःख, दारिद्रता किंवा अकाल मृत्यू होत नाही. त्या घरात स्त्री कधीही विधवा होत नाही. आठवा वृक्ष आहे नारळाचे झाड. नारळाचे झाड लावल्याने पुरुषाला गुणवान संपत्ती संतती प्राप्त होते. नारळ कोणत्याही धार्मिक विधीमध्ये अवश्य मानला जातो. हे अत्यंत शुभफळ मानले जाते. साधू महाराज गोपाळ वैश्याला म्हणतात, हे वैराग्य गोपाल, मी तुला सर्व शुभ आणि अशुभ वृक्षांबद्दल माहिती दिली आहे, म्हणूनच तू या झाडांची लागवण आणि भगवंताची पुण्यप्राप्ती कर. तेव्हा गोपाळ म्हणतो, हे महात्मा, आपण आज मला अत्यंत उत्तम ज्ञान दिले आहे. मी आपले मनपूर्वक आभार मानतो. यानंतर साधुरूपातील भगवान विष्णू गोपाल यांचे आशीर्वाद देऊन तिथून अंतर्धान पावतात. साधू महात्मा अचानक आदर्श झाल्याचे पाहून गोपाल आणि त्यांची पत्नी अचंबित होते. नंतर त्यांना समजते की स्वतः भगवान विष्णूच त्यांच्या घरी आले होते. मग गोपाल त्या साधू महात्मांच्या सांगण्यानुसार आपल्या घरासमोर अनेक शुभ वृक्षाचे रोपण करतो, ज्यामुळे त्याला अचानक भरपूर धनप्राप्ती होते आणि त्याची दरिद्रता दूर होते. गोपाल आणि त्याची पत्नी भगवान विष्णूंची आभार मानतात. तेव्हा भगवान श्रीकृष्ण देवी रुक्मिणीला म्हणतात, हे देवी रुक्मिणी, अशा प्रकारे मी तुला शुभ आणि अशुभ वृक्षांविषयी माहिती दिली आहे. आता तो देखील आपल्या घराच्या आजूबाजूला हे वृक्ष लाव. मित्रांनो, अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णाने घराजवळ लावायच्या शुभ आणि अशुभ वृक्षांविषयी आपल्याला माहिती दिली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ पाहिल्यास खूप खूप धन्यवाद. आजचा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.